माजी खासदार बळीराम जाधव दिल्ली गाठणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये झालेल्या घोटाळ्याची थेट पंतप्रधान कार्यालयाकडून चौकशी व्हावी या मागणीसाठी बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव थेट दिल्लीत तळ ठोकून बसणार आहेत. नेमकं हे प्रकरण काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्रामीण भागातील कष्टकरी जनतेला विकासाकडे घेऊन जाण्यासाठी कष्टकरी कुटुंबांचे श्रम वाचवण्याचा निर्धार केला. त्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या माध्यमातून नळाद्वारे प्रत्येक कुटुंबाला शाश्वत आणि शुद्ध पाणी देण्याचा निर्णय घेतला. मोदींच्या या निर्णयामुळे आदिवासी बहुल palghar जिल्ह्यातील ऐंशी टक्के जनतेला दिलासा मिळणार होता. जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी, डहाणू, palghar आणि वाडा या तालुक्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. अशा परिस्थितीत जलजीवन मिशन अंतर्गत दिलेल्या पाणी पुरवठ्याच्या योजनांची अंमलबजावणी प्रामाणिकपणे करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची आणि palghar जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांची होती. परंतु दोन वर्षे पाणी पुरवठ्याच्या योजना घोटाळ्यात अडकून पडलेल्या आहेत. मोदींच्या स्वप्नातील पाणी पुरवठ्याच्या योजनांची इमाने इतबारे अंमलबजावणी करण्याऐवजी अधिकारी आणि ठेकेदारांनी पाणी पुरवठ्याच्या योजनांकडे शासकीय तिजोरी लुटण्याची संधी म्हणून पाहिले. त्यामुळे आज दोन वर्षांच्या कार्यकाळामध्ये palghar जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे अंमलबजावणीसाठी असलेल्या पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये प्रचंड घोटाळा झाल्याचे धक्कादायक आणि विदारक चित्र आता उघडकीस आले आहे. जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी, वाडा या तालुक्यातील दुर्गम भागांमध्ये गरीब आदिवासी कष्टकरी कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठी दोन दोन तास पायपीट करावी लागत आहे. महिलांना चार चार हंडे घेऊन एक एक किलोमीटरचा डोंगर चढून पाणी आणावे लागते. पाणी टंचाईमुळे जनावरांना दिवसभरातून एकदाच पिण्याचे पाणी दिले जाते. गरीब आदिवासी कष्टकरी माणूस आज पाण्याअभावी दोन दोन दिवस अंघोळ करत नाही अशी परिस्थिती आहे. palghar जिल्ह्यातील गरीब कष्टकरी आदिवासी कातकरी कुणबी शेतकरी कुटुंबावर अधिकारी आणि ठेकेदाराने केलेला अन्याय आता सहन केला जाणार नाही. जलजीवन मिशनचे जिल्हास्तरीय अध्यक्ष भाजपचे नेते पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि सरकारमधील पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनीही जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या घोटाळ्याची साधी चौकशी करण्याची भूमिका न घेता या प्रकरणी घोटाळेबाजांना अभय देण्याची भूमिका घेतली. त्या भूमिकेत मंत्रालयातील अधिकारीही सहभागी झाले. त्यामुळे राज्य सरकारकडून या प्रकरणी अपेक्षा करण्यासारखी परिस्थिती राहिलेली नसून माझ्या palghar ग्रामीणमधील गरीब आदिवासी कुणबी शेतकरी कुटुंबांना त्यांच्या हक्काचे पाणी देण्यासाठी मी थेट दिल्लीत जाऊन मुक्काम ठोकणार आहे. या प्रकरणी मी थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सबळ पुराव्यासह तक्रार करून अधिकारी आणि ठेकेदारांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे आणि गरीब आदिवासींना पाणी मिळेपर्यंत या प्रश्नावर पाठपुरावा करणार आहे, अशी भूमिका माजी खासदार बळीराम जाधव यांनी घेतली आहे. palghar जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये झालेल्या घोटाळ्याच्या मुद्द्यावर आता जिल्ह्यात सर्वत्र उघडपणे चर्चा होत आहे. श्रमजीवी संघटनेने वाडा पंचायत समितीच्या कार्यालयात सलग चार दिवस आंदोलन करून अधिकाऱ्यांच्या घोटाळेबाज कारभाराची पोलखोल केली. त्याचवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनीही याच प्रश्नावर आता उग्र आंदोलन करण्याची तयारी सुरू केली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.